तुम्हाला हेल्दी नाश्ता करायची इच्छा झाली आहे आणि त्यासाठी तुमच्याकडे काहीच प्रिपरेशन नाही आहे. चला तर मग करूया हा झटपट होणारा मूग डोसा. मी यामिनी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज झटपट असा नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी मी घेतली आहे एक वाटी मूग डाळ आणि त्याच वाटीने अर्ध्यापेक्षा थोडी कमी अशी मठाची डाळ. ती मिक्स करून अर्धा तासासाठी कोमट पाण्यामध्ये भिजत घालायची आहे आणि ह्या दोघं डाळी आहेत त्या लवकरात लवकर भिजतात, त्यामुळे ह्या नाश्ता झटपट होतो. तर त्यानंतर घेतला आहे मी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान व्यवस्थित साफ करून घेतला आहे. आणि मग ही डाळ भिजल्यानंतर ती मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायची, छान अशी धुवून घेतल्यानंतर त्यात जास्त पाणी ठेवायचं नाही आहे, म्हणजे धुवून झाल्यावर गाळणीत एक दोन मिनटासाठी ठेवायची आणि मग ते मिक्सरमध्ये काढण्यासाठी घ्यायची. आणि त्यात टाकायचं थोडं जिरं, त्यानंतर टाकायचे ओवा. ओवा पण मी मिक्सरमध्येच काढून घेणार आहे, छान अशी टेस्ट येते त्याला. मस्त असं टाकल्यानंतर त्यात सगळे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर ही थोडी जास्तच घ्यायची आहे, म्हणजे कसं आहे ना, त्यात चव खूप छान येते कोथिंबीर असल्यामुळे आणि त्याचा कलर पण खूप मस्त वाटतो. आणि त्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे काहीसं होतं ते. आणि त्यानंतर त्यात थोडं पाणी ॲड करायचं, म्हणजे ते छान बारीक होईल. खूप जास्त बारीक न करता डो डोशाच्या पिठासारखं त्याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. जे डोशाचं मिश्रण आपण करतो त्याचं टेक्स्चर ठेवायचं आहे. आणि ते काढून घेतल्यानंतर त्यात आता मी मीठ ॲड केलेलं आहे. त्याचं व्यवस्थित मीठ ॲड करून ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून ते थोडं पातळ करून घ्यायचं आहे. आणि मग तावा गरम झाल्यानंतर त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आधीच आणि मग थोडंसं बॅटर टाकून पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर असे तीन किंवा चार होल्स करून त्यात असं तेल टाकून घ्यायचं आणि दोन मिनटासाठी त्याला वाफ येण्यासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते छान असं कुरकुरीत होतं. साईडने पण थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि मग दोन मिनटासाठी वाफ येण्यासाठी मी त्याला ठेवलं होतं. आणि बघा किती छान कुरकुरीत हा डोसा शिजला आहे. आणि मग आता ते एकदम इझिली काढता येतं. तर खूप मस्त असा डोसा तयार झालेला आहे. आणि अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे ना, तर केलं नसेल तर नक्की करा, कारण तुम्हाला अशा सोप्या सोप्या रेसिपीज पण बघायला भेटतील आणि छान असे वेगवेगळ्या प्रकारचे डी आय वाय आणि खूप अजून नवीन काही सगळं मी माझ्या चॅनलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि झटपट आणि हेल्दी रेसिपीज ट्राय करा. धन्यवाद.